सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक मेंटरशिप प्रोग्राम यामध्ये आपण 99 रुपयेमध्ये एवढे 100+ रेकॉर्डेड व्हिडिओ, आता हा माझ्या मते 60वा असेल, PYQमध्ये 7 झालेले आहेत, 100 घटकनिहाय टेस्ट ऑलरेडी आहेत, 5 अभ्यासक्रमानुसार टेस्ट आहेतच, 5वी टेस्ट आपण ऑल महाराष्ट्र राबवणार आहोत, ज्यामध्ये बक्षीस पण देण्यात येणार आहे. 5000 प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर होतील, संपूर्ण तांत्रिक PDF notes आहेत. 2024मधील मुख्यसेविका करंट PDF ते पण मिळणार आहे. हे पुस्तकावर आधारित आपण हा व्हिडिओ सिरीज बनवत आहोत. आता ही जी आजचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आहे ना सुधारित मनोधैर्य योजना या संदर्भात आहे, जे पुस्तकामध्ये नाही आहे. ओके, ही जी योजना आहे सुधारित मनोधैर्य योजना, यावर ना ज्यावेळेस लॉन्च झाली त्यावेळेस देखील प्रश्न आलेला होता. बघा, आरोग्य विभागाच्या सगळ्याच परीक्षेमध्ये हा यावर प्रश्न आलेला आहे. आरोग्य विभाग क्लिअर, MPSCच्या परीक्षेत आलेला आहे, पूर्व आणि मुख्यला पण आलेला आहे, पोलीस भरतीच्या परीक्षेत देखील यावर प्रश्न आलेला आहे, आणि अजून एक परीक्षेला आलेला आहे, मला आठवत नाही, परंतु यावर ज्यावेळेस लॉन्च झालं त्यावेळेस पण 100% प्रश्न आलेला आहे. परंतु आत्ता जी सुधारित मनोधैर्य योजना आहे ना त्याचे निकष बरेच बदललेले आहेत जुन्याच्या हिशोबानं, तर ते गव्हर्नमेंटच्या GRचा अभ्यास परिपूर्ण करून त्यावर आधारित आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. थोडा वेळ लागेल परंतु आपण क्लिअर करू. अंगणवाडीसाठी तर याच्यावर ना GRच्या अनुषंगानं पूर्ण वाचणं गरजेचं आहे तुम्हाला, आणि बघावंच लागेल निकष किती रुपये देणार का नाही, कारण आपल्याला योजना आणि कायद्यावर खूप प्रश्न आहेत, त्यामुळे ते डिटेल बघणं गरजेचं आहे. तर मग चला आपण पाहूया सुधारित मनोधैर्य योजनेला चालू घडामोडी संदर्भ पाहूया. नेमकं ज्यावेळेस GR publish झाला त्याचा बघा, बलात्कार, बालकावरील लैंगिक अत्याचार, सेक्शुअल असॉल्ट, ॲसिड हल्ला, ॲसिड अटॅक, ज्वालाग्रही ज्वलनशील पदार्थामुळे, त्यामध्ये काय पेट्रोल, डिझेल, रॉकेल, स्वयंपाकाचा गॅस इत्यादी ज्वलनशील पदार्थ बळी पडलेल्या महिला आणि बालकांना अर्थसहाय्य व पुनर्वसन करण्यासाठी राज्यात सुधारित मनोधैर्य योजनेची व्याप्ती वाढविण्याबाबत हा GR होता. बरं ठीक आहे, आता तुम्हाला एक परत सांगतो इथं प्रश्न कसे कसे निर्माण होतात की फक्त महिलांसाठी आहे का फक्त बालकांना आहे, चुकीचं विधान ओळखलं जर आलं तर ते तसं नाही, महिला आणि बालक दोघांसाठीही आहे. ओके, आता त्यामध्ये कोणती पीडित व्यक्ती असू शकते, बलात्कार, बालकावरील जी लैंगिक अत्याचार झाला ती, ॲसिड हल्ला तो पण, आणि ज्वालाग्रही ज्वलनशील पदार्थामुळे, त्यामध्ये त्या पीडित दुर्दैवी व्यक्तीला पेट्रोल, डिझेल, रॉकेल, स्वयंपाकाचा गॅस इत्यादी ज्वलनशील पदार्थामुळे बळी पडलेला बालक असो की महिला असो त्यांना अर्थसहाय्य या अंतर्गत मिळणार आहे. ओके, 10 लाख रुपये मिळणार आहेत, परंतु तर याच्यात पण निकषानुसार पैसे मिळणार आहेत. आता आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. चला आता ह्याच्यात बघा, महाराष्ट्र शासनाकडून बलात्कार, बालकावरील लैंगिक अत्याचार तसेच ॲसिड हल्ल्यात बळी पडलेल्या पीडितांच्या पुनर्वसनासाठी 2 ऑक्टोबर 2013 2/10 2013 म्हणजे महात्मा गांधी यांची जयंती, त्या दिवसापासून मनोधैर्य योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर 1 ऑगस्ट 2017 आणि 30 डिसेंबर 2017च्या शासन निर्णयानुसार 2013च्या मनोधैर्य योजनेत सुधारणा करून राज्यात नवीन सुधारित मनोधैर्य योजना अंमलात आणण्यात आलेली आहे. आता त्यामध्ये परत एकदा वाचून दाखवतो. ॲसिड हल्ल्यामध्ये बळी पडलेल्या जखमी झालेल्या पीडिताप्रमाणेच अगोदर फक्त ॲसिड हल्ला या संदर्भात कन्सिडर केलेलं होतं. ज्वालाग्राही ज्वलनशील पदार्थांचा पेट्रोल, डिझेल, रॉकेल, स्वयंपाकाचा गॅस इत्यादी हल्ल्यामुळे बळी पडलेल्या महिलेचा देखील समावेश यामध्ये केलेला आहे. सोबत अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम 1956 नुसार पोलीस धाडीत सुटका करण्यात आलेल्या 18 वर्षाखालील, आता 18 वर्षाखालील का नाही, कारण त्याच्या संदर्भातचा मुद्दा पुढे आहे. उज्ज्वला योजना केंद्र सरकारची यांना आहे 18 वर्षावरील महिलांसाठी. आता ह्याच्यामध्ये परत कन्सिडर केलेला आहे 18 वर्षाखालील म्हणजे अनैतिक व्यापार प्रतिबंध याच्यामध्ये बळी पडलेल्या महिलांसाठी. वयोगटातील पीडितेस मनोधैर्य योजनेचा लाभ मिळण्याबाबतची मागणी मागील बऱ्याच कालावधीपासून सुरू होती. त्याच दृष्टीने सुधारित मनोधैर्य योजनेच्या निकषात बदल करून योजनेची जी आहे का ना व्याप्ती वाढवलेली आहे. तसेच योजनेच्या अंमलबजावणी प्रक्रियेत सुसूत्रता आणण्याकरता मनोधैर्य योजनेबाबतचे पूर्वीचे शासन निर्णय अधिक्रमित करून सर्वसमावेशक असा एकच शासन निर्णय गव्हर्नमेंटनं डिक्लेअर केलेला आहे. ओके, अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक डायरी घेतला असेल तर लाडक्या बहिणींनो, घेतलं नसेल हा व्हिडिओ पाहतच असाल तर तुम्हाला व्हिडिओ ठीक आहे, व्हिडिओतून अभ्यास होत असेल तर ओके, परंतु पुस्तकाचा रिव्हिजन मारायला पर्याय येऊ शकत नाही. आणि 40 गुणांसाठी हा बेस्ट पर्याय. दोन्ही पुस्तकं तुम्ही घ्या, TCS IBPS GK one liner. बरं ठीक आहे, जी गव्हर्नमेंटची पॉलिसी आहे किंवा जी काही डिसिजन झाला आहे गव्हर्नमेंटचा ते काय, सुधारित मनोधैर्य योजनेतील ॲसिड हल्ल्यामध्ये बळी पडलेल्या जखमी झालेल्या पीडिताप्रमाणेच, ओके, पीडिताप्रमाणेच म्हणजे ॲड केलेलं आहे, ज्वालाग्राही ज्वलनशील पदार्थामुळे पेट्रोल, डिझेल, रॉकेल इत्यादी झालेल्या हल्ल्यातील पीडितांचा देखील मनोधैर्य योजनेत समावेश करण्यात आलेला आहे. अनैतिक व्यापार प्रतिबंध 1956 अधिनियम लक्षात ठेवा, कायदा कोणत्या वर्षाचा आहे, अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम कोणत्या वर्षाचा असा प्रश्न येऊ शकतो. हा आपला कायद्याचा पॉईंट झाला. तर 1956 नुसार पोलीस धाडीत सुटका करण्यात आलेल्या 18 वर्षाखालील, ओके, हे लक्षात घ्या, 18 वर्षावरील असा आला तर तुमचा ते विधान चुकीचं होईल, पीडितेस मनोधैर्य योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. ओके, सुधारित नवीन मनोधैर्य योजनेअंतर्गत खालील दाखल गुन्ह्यांच्या प्रकरणातील पीडित महिला बालकांना अर्थसहाय्य देऊन त्यांचे पुनर्वसन करण्यात येणार आहे. बरं, आता कोणते इथं गुन्हा कोणता आहे म्हणजे त्यांना म्हणजे या गुन्ह्याअंतर्गत बघा, परत एकदा सेंटेन्स वाचा, सुधारित नवीन मनोधैर्य योजनेअंतर्गत खालील दाखल गुन्ह्यांच्या प्रकरणातील पीडित महिला व बालकांना अर्थसहाय्य देऊन त्यांचे पुनर्वसन करण्यात येणार आहे.
त्यांच्यावर ज्यांनी कोणी काही अतिप्रसंग केला किंवा काय झालं असेल त्या अंतर्गत भारतीय दंड विधानाचे कलम 375, 376, 376(2), 376A, 376B, 376C, 376D, 376E हे भारतीय दंड विधानाचे कलम अंतर्गत दाखल प्रकरणामध्ये महिलांना अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. ओके, पुनर्वसन करण्यात येणार आहे. त्यानंतर बालकावरील लैंगिक अत्याचार प्रतिबंध prevention of child sexual offence act जो आहे पॉक्सो कायदा, त्यावर मी डिटेल व्हिडिओ बनवला, सगळा स्टार करा, याच्यावर प्रश्न आहे, विस्तारित रूप देखील प्रश्नाला विचारलेला आहे. तर त्यामधील सेक्शन 3, 4, 5, 6 जे पॉक्सो ॲक्ट आहे त्या अंतर्गत जे दाखल प्रकरण आहेत त्यातील बालकांचं पुनर्वसन करण्यात येणार आहे. त्यानंतर आहे ॲसिड हल्ला, भारतीय दंड विधानचे कलम 326A, 326B अंतर्गत दाखल झालेल्या प्रकरणांतर्गत जी काही महिला असेल, ओके, जी पीडित महिला असेल तिचं पुनर्वसन करणार. ज्वालाग्राही ज्वलनशील पदार्थ पेट्रोल, डिझेल, रॉकेल, केरोसिन, स्वयंपाकाचा गॅस इत्यादीद्वारे करण्यात आलेल्या हल्ल्याअंतर्गतची प्रकरणे पुनर्वसनासाठी असतील. पोलीस धाडीत सुटका करण्यात आलेल्या 18 वर्षाखालील पीडित मुली, आता परत एकदा सांगायची गरज नाही, 18 वर्ष पीडित अल्पवयीन मुलींचा समावेश. ओके, या संदर्भात अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम 1956 पुन्हा एकदा नुसार पोलीस धाडीत सुटका करण्यात आलेल्या 18 वर्षावरील, आता परत बघा, वरील महिलांचं पुनर्वसन देखील महत्त्वाचं असतंच, परंतु या ह्याच्यात काय कन्सिडर केलेलं नाही ते लक्षात घ्या. त्या पुनर्वसनासाठी सध्याच्या कंडिशनमध्ये केंद्र पुरस्कृत योजना आहे उज्ज्वला योजना, यावर देखील आपण नोट्स पुस्तकात दिलेले आहेत, व्हिडिओ देखील बनवलेला आहे, कार्यान्वित केलेला आहे. केंद्र शासनाने उज्ज्वला व स्वाधार ह्या दोन योजनाचं कंबाईन करून दोन केंद्र पुरस्कृत योजना प्रशासकीय कारणास्तव एकत्रित करून त्याची एक शक्ती सदन योजना त्यांनी बनवलेली आहे आणि ही योजना महिलांच्या सुरक्षिततेसाठी आणि सक्षमीकरणाकरता राबविण्यात येणार आहे आणि असं स्पष्ट त्यांनी केलेलं आहे. त्यानुसार 29 मार्च 2023च्या जे काही गव्हर्नमेंट GR आहे त्यावेळेस निघाला आणि सबब सदर महिलांचे शक्ती सदन योजनेअंतर्गत पुनर्वसन करण्यात येईल, म्हणजे या याच्यामध्ये त्यांचं नाही. सदर मनोधैर्य योजनेनुसार पीडितास अर्थसहाय्य मंजूर करण्याची प्रक्रिया खालीलप्रमाणे राहील. स्टेप लक्षात घ्या. घटनेसंदर्भातील FIRची प्रत व अन्य कागदपत्रे संबंधित पोलीस तपासणी अधिकारी ईमेलद्वारे अथवा अन्य माध्यमातून 1 तासाच्या आत, किती बघा इथं वेळ दिलेला आहे, 1 तासाच्या आत संबंधित जिल्हा विधी सेवा प्राधिकरण किंवा यथास्थिती राज्य विधी सेवा प्राधिकरण दोघांपैकी एकाकडे, तसेच संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे पाठवणं गरजेचं आहे. FIR नोंद झाल्यावर 1 तासाच्या आत. ओके, तर त्यानंतर संबंधित पीडित महिलेस वैद्यकीय व मानसिक आधार देण्यासाठी गठीत करण्यात आलेल्या वन स्टॉप सेंटरमार्फत तात्काळ मदत केली जाते. कारण दवाखाना तर राहते, ॲसिड हल्ला इतर काही कारणामुळे जे काही पीडित महिला असते त्यासाठी. त्यानंतर वन स्टॉप सेंटर केंद्रांनी पीडितास नजीकच्या शासकीय अथवा निमशासकीय किंवा खाजगी रुग्णालयाच्या माध्यमातून तातडीने वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देण्याची कारवाई करणे गरजेचं आहे. या ठिकाणी गव्हर्नमेंट पण आलेलं आहे हॉस्पिटल आणि प्रायव्हेट देखील आलेलं आहे, लक्षात घ्या तुम्ही. ओके, पुढे पहा, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण किंवा यथास्थिती राज्य विधी सेवा प्राधिकरण यांच्याकडे कागदपत्रे प्राप्त झाल्याच्या दिनांकापासून किती दिवसाच्या आत, स्टार करा, 7 दिवसांच्या आत पीडितास किती रुपये, 30,000 रुपये इतकी रक्कम पीडितेच्या वैद्यकीय उपचारासाठी इमिडिएटली मंजूर करणं गरजेचं आहे किंवा करण्यात येईल. त्यानंतर प्रकरणाची सखोल तपासणी करून जिल्हा विधी सेवा प्राधिकरण किंवा राज्य विधी सेवा प्राधिकरण 120 दिवसाच्या आत, लक्षात घ्या डेट विचारलं तर कालावधी जो आहे तो उर्वरित अर्थसहाय्याची रक्कम संबंधित पीडितास मंजूर करेल. तर पीडितास मंजूर करण्यात आलेल्या एकूण रकमेपैकी 25% इतक्या रकमेमधून, म्हणजे जे काही अमाऊंट राहील ना, हे तक्ता आहे त्याच्या खाली मी बनवलेला आहे एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये, त्या 25% जी काही मिळणार आहे त्यापैकी 30,000 रुपये इमिडिएटली ही दवाखान्यासाठी देण्यात येणार आणि उर्वरित जी रक्कम असेल ती तुमचा चेक मार्फत दिले जाणार. लक्षात घ्या, 30,000 रुपये कॅश देणार दवाखान्यासाठी. हां, अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक डायरी घ्यावाच लागेल ताई, प्लीज घ्या. आणि TCS IBPS कुठल्याही परीक्षेला अंगणवाडीच म्हणून आहे, तुम्ही समाज कल्याण महिला बालविकास कुठल्याही भरा, त्यासाठी उपयोगी आहे. बरं, पुढे बघा आपला जो मुद्दा आहे, एक मिनिट, पीडितेच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. बघा थोडासा व्हिडिओ पॉज झाला होता. पीडितेच्या बँक खात्यात पीडितेचा मृत्यू झाल्यास वारसाच्या बँक खात्यात पैसे येतील. पीडित अज्ञान असल्यास पालकत्व जे काही पालकत्व असतात म्हणजे पालकत्व स्वीकारतात किंवा वडील असतात स्वीकारणाऱ्याच्या बँकेत जमा होतील. पीडित जर सज्ञान असेल म्हणजे 18 वर्षावरील झाल्यानंतर सदर बँक खात्यातील रक्कम पीडितेच्याच अकाउंटवर जमा होतील. आणि जी काही उर्वरित 75% रक्कम आहे ती जिल्हा विधी सेवा प्राधिकरण किंवा राज्य विधी सेवा प्राधिकरण यांच्यामार्फत खालीलप्रमाणे बँकेत मुदत ठेव म्हणून FD म्हणून ठेवण्यात येईल. याबाबतच्या पावतीचा प्रत 7 दिवसाच्या आत संबंधितास उपलब्ध करून देण्यात येईल. बघा आता पीडितेच्या बँक खात्यात हे ठीक आहे, KYC पाहिजे, हे पाहिजे. आता पैसे जे काही पैसा मिळणार आहे कशा प्रकारे मिळणार आहे त्याच्यासाठी एक समिती पण आहे.
हेडिंग बघा अगोदर. पीडित महिलेस अर्थसहाय्य मंजूर करण्याकरता मनोधैर्य योजना अंमलबजावणी समिती. ओके, लक्षात घ्या, खालीलप्रमाणे रचना आहे. आता अध्यक्ष कोण असेल? प्रमुख जिल्हा न्यायाधीश, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण हे अध्यक्ष असतील. पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक किंवा त्यांचे प्रतिनिधी हे सदस्य. निवासी उपजिल्हाधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी, महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी सदस्य असतील. जिल्हा शल्य चिकित्सक किंवा त्यांचे प्रतिनिधी मेंबर असतील. अध्यक्ष कुठले? जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांनी नामनिर्देशित केलेली महिला व मुलांचे सक्षमीकरण या क्षेत्रामध्ये काम करण्याचा अनुभव असलेली प्रतिष्ठित महिला ही सदस्य असेल. जिल्हा महिला व बालविकास अधिकारी ही सदस्य असेल. सचिव कोण असतील? तर जिल्हा विधी सेवा प्राधिकरणचे जे असतील सदस्य सचिव, ते सदस्य सचिव असतील. आता सदर समितीच्या आवश्यकतेनुसार वेळोवेळी बैठका आयोजित करण्यात येतील. प्रत्येक महिन्यात किमान एक बैठक आयोजित करण्यात येणार आहे किंवा बंधनकारक आहे, लक्षात घ्या. वर्षात किती होतील मग? 12. सदर मनोधैर्य योजनेनुसार पीडितास द्यावयाच्या अर्थसहाय्य व्यतिरिक्त पीडिताच्या पुनर्वसनासाठी पीडितास खालील प्रकारच्या सेवा पुरवण्यात येतात. कोण कुठली सेवा पुरवणार हा चार्ट आहे, येऊ शकतो प्रश्न, ठीक आहे. एक वेळेस बघायचं तर काय हरकत नाही. जिल्हा स्तरावर वन स्टॉप सेंटर कार्यरत असल्याने मनोधैर्य योजनेबाबतची कार्यवाही सदर वन स्टॉप सेंटरमार्फत करण्यात यावी. सेवा कोण पुरवणार? जिल्हा महिला व बालविकास अधिकारी. सदर योजनेअंतर्गत पीडित महिला व बालकास सर्व शासकीय, निमशासकीय, नगरपालिका, महानगरपालिका, खाजगी रुग्णालयात मोफत वैद्यकीय सेवा पुरवण्यात येईल. कोण पुरवणार सेवा ही? जिल्हा शल्य चिकित्सक. त्यानंतर तिसरी जी सेवा आहे त्या संदर्भात बघा, सदर दुर्दैवी घटनामधील HIV AIDS बाधित महिलांना किंवा बालकांना आवश्यक त्या सर्व वैद्यकीय सुविधा उपरोक्त शासकीय, निमशासकीय रुग्णालयात मोफत पुरवण्यात येतील. कोण पुरवणार ते? जिल्हा शल्य चिकित्सक. तसेच सदर पीडित महिलेस महिला आर्थिक विकास महामंडळ, कौशल्य विकास विभाग, इतर विभागाशी समन्वय साधून नोकरी, व्यावसायिक प्रशिक्षण देऊन तिचे पुनर्वसन करण्यात यावे. ते म्हणजे जिल्हा महिला व बालविकास अधिकारी सेवा पुरवतील. याशिवाय सदर पीडित महिलेस वैद्यकीय व मानसिक आधार देण्यासाठी गठीत करण्यात आलेल्या वन स्टॉप सेंटरमार्फत त्यांना समुपदेशन, कायदेविषयक सल्ला इत्यादी विनामूल्य पुरवण्यात येईल. कोणामार्फत? जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्यामार्फत. महिलावरील अत्याचाराच्या घटनेची पोलीस स्टेशनला नोंद झाल्यापासून ते पीडित महिलेस जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यथास्थिती किंवा राज्य विधी सेवा प्राधिकरणाकडून मंजूर अर्थसहाय्याचा लाभ मिळेपर्यंत त्यानंतर सर्व प्रकारचे सहाय्य, उदाहरणार्थ समुपदेशन, ज्युडिशियल काही बाबती असतील, न्यायिक बाबी असतील, त्यातलं गायडन्स करण्यासाठी. त्यानंतर वैद्यकीय अहवालाची उपलब्धता म्हणजे काय, मेडिकल जे काही रिपोर्ट येतात त्याची उपलब्ध करून देणे, बँकेमध्ये पीडितेच्या वारशाच्या नावे खाते उघडणे, बँकेमध्ये अकाउंट ओपन करणे, पोलीस अधिकारी, आरोग्य अधिकारी यांच्याशी त्याचप्रमाणे मनोधैर्य योजनाच्या लाभाची म्हणजे डबल त्यांना लाभ मिळणार नाही, द्विरुक्ती म्हणजे डबल बेनिफिट मिळणार नाही, टाळण्यासाठी समन्वय साधून पीडितेस सर्वतोपरी सहकार्य करण्याची, हेल्प करण्याची जबाबदारी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्याकडे राहील व त्याबाबतचे नियंत्रण राज्य विधी सेवा प्राधिकरण करणार. ठीक आहे, राज्य लेवलला तर करणार. या संदर्भातची सेवा कोण कोण पुरवलं जातं? राज्य विधी सेवा प्राधिकरण 1, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण 2 आणि जिल्हा महिला व बालविकास अधिकारी या तिघांनी योग्य समन्वय साधून ह्या ज्या सेवा आहेत 6 नंबरच्या कॉलममध्ये ते देणं गरजेचं आहे. पोलीस तपासणी मदत, घटनेसंदर्भातील FIR, अन्य संबंधित कागदपत्रे या संदर्भात अर्थात पोलिसाचे संबंधित असेल आणि ती स्थानिक जी काही पोलीस असतील त्यांनी ही सेवा पुरवतील. ओके, हे पुस्तक आहे, या पुस्तकात नाही हा व्हिडिओ, परंतु पुस्तक वाचा, त्यामुळे मी डिटेल घेत आहे. चला आता मेन मुद्दा आहे आर्थिक सहाय्य कसं मिळणार. हां बघा, बलात्कार पीडितामध्ये 2 ग्रुप बनवले आहेत त्याने. बघा, त्यामध्ये घटनेचा परिणाम म्हणून जर मानसिक धक्का बसून महिलेस कायमचे मतिमंदत्व, शारीरिक अपंगत्व आले असेल तर त्यांना अर्थसहाय्य मिळणार 10 लाख रुपये. किती रुपये? 10 लाख रुपये. आता ह्या 10 लाख रुपयेपैकी पुन्हा एकदा सांगतो मी, 75% रुपये ही 10 वर्षासाठी पीडितेच्या अकाउंटवर FD म्हणून ठेवण्यात येईल. ओके, आणि हे 25% रक्कम तात्काळ मिळेल, परंतु या 25% पैकी त्या 25% म्हणजे आता बघा 2.5 लाख रुपये मिळणार, बरोबर ना, आणि ही 7.5 लाख रुपये 10 वर्षासाठी ठेवणार. 2.5 लाखापैकी 30,000 रुपये कॅश रोखीने देणार. ओके, रोख कशासाठी? दवाखान्यासाठी. परत एकदा घ्या, कुठल्या बी ह्याला हाच आकडा आहे आता. त्यानंतर सामूहिक बलात्कार व अशा प्रकरणी महिलेस गंभीर व तीव्र स्वरूपाची शारीरिक इजा झाली असेल तर 10 लाख रुपये मिळणार आणि वर्गवारी 75% 25% सेम जे सांगितले ते. बलात्काराच्या घटनेमुळे महिलेचा मृत्यू झाल्यास 10 लाख रुपये 75% रक्कम 10 वर्षासाठी. आता ते वरील जसं आहे तसंच, बदल काहीच नाही त्याच्यामध्ये. 30,000 रुपये मिळणार रोख दवाखान्यासाठी. बलात्काराच्या गुन्ह्यातील वरील अ आ ई मधील प्रकरणे वगळून इतर घटनांमधील पीडित महिला असेल तर, आता ही वरची अ आ ई जे काही सांगितले, बलात्कार, सामूहिक बलात्कार, मृत्यू झाला बलात्कार, ते सोडून त्यावेळेस मात्र 3 लाख रुपये मदत मिळणार आहे. 3 लाखापैकी 75% पुन्हा वरील प्रमाणे 10 वर्षासाठी FD राहील आणि 25% रक्कम जी काय राहणार आहे तुम्हाला इमिडिएटली देण्यात येणार आहे. त्या 25%मधून 30,000 रुपये म्हणजे 30,000 रुपये दवाखान्याला रोख देणार आणि राहिलेली पैसे तुम्हाला काय चेकद्वारे देणार, बरोबर. तुम्हाला वापरायला 25% मिळणार, म्हणजे 3 लाखाच्या 25% किती होईल? 3 लाखाच्या 25% 25 त्रिक 75. ओके, 75,000 रुपये ते मिळतील. ठीक आहे, चला. पॉक्सो अंतर्गत झालेला गुन्हा घटनेमध्ये पीडित बालकास लिंगभेद न करता, लिंगभेद म्हणजे मुलगा आणि मुलगी, कायमस्वरूपी मतिमंदत्व किंवा अपंगत्व आल्यास 10 लाख रुपये मिळणार. आणि जे ठरलेलं आहे 75% आणि 25% ते वरील प्रमाणेच जे सांगितले ते वाचून घ्या तुम्ही, काय अडचण नाही पॉज करून. बालकावरील लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्यातील अ मधील नमूद केलेलं प्रकरण वगळता 3 लाख रुपये मिळणार आणि डिवायडेशन 75 25% वरील प्रमाणे. आता ॲसिड हल्ला घटनेमध्ये पीडित महिला बालकाचा चेहरा विद्रूप झाल्यास, शरीराच्या कोणत्याही भागाची हानी झाल्यास आणि कायमचे अपंगत्व आल्यास 10 लाख रुपये आणि अमाऊंट 75 25% 30,000 रुपये कॅश दवाखान्यासाठी ते तसंच मिळणार. बरं, ॲसिड हल्ला अ मध्ये वगळून जी काही व अ मध्ये जे मेन्शन केले ती सोडून पीडित महिला असेल, घटनामधील पीडित महिला किंवा बालक असेल तर त्याला 3 लाख रुपये मिळणार. आता ज्वालाग्रही ज्वलनशील पेट्रोल, डिझेल, रॉकेल, स्वयंपाकाचा गॅस इत्यादी पदार्थाद्वारे जर हल्ला केला त्या महिलेसाठी आणि त्यानंतर त्यामध्ये महिला किंवा बालकाचा चेहरा विद्रूप झाला, शरीराच्या कोणत्याही भागाची हानी झाल्यास किंवा अपंगत्व आले कायमचं तर 10 लाख रुपये देणार. डिवायडेशन 25% चेकनं मिळणार, परंतु रोख त्याच्यातील 10-30,000 रुपये दवाखान्यासाठी. आता ज्वालाग्रही ज्वलनशील डिझेल, रॉकेल आणि स्वयंपाकाचा गॅस या पदार्थाद्वारे झालेल्या हल्ल्यामध्ये वर नमूद जे केलं आहे मी आत्ता, म्हणजे चेहरा विद्रूप होणे, कायमच्या अपंगत्व येणे, शरीराच्या कोणत्याही भागाची हानी होणे, याला सोडून जर काही झालं असेल तर मात्र तिथं 3 लाख रुपये मिळणार आणि 75% 25% वर नमूद केल्याप्रमाणे. व्हिडिओ झालेला आहे. अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक डायरी पुस्तक घ्याच, एकदम बेस्ट आहे. आणि जर समजा काही शंका असेल कसं जॉईन करायचं कोर्स, 99561313 यावर मला संपर्क करा. यूट्यूबवर तर देत आहे, परंतु या कोर्समधून 99 रुपयाचा जो कोर्स आहे सध्या कदाचित 49 रुपयाला असेल तुम्हाला, 49 रुपीज, त्यामध्ये भरपूर टेस्ट तुम्हाला मिळतील, 5 टेस्ट तर अवेलेबल आहेतच. ओके, व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.